क्षिप्रा नदीच्या काठावर बसलेले कालो के काल महाकालेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक, जे आहे मध्य प्रदेशातील उज्जैन शहरात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता आपण आलो भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महत्वाचे ज्योतिर्लिंग असलेल्या महाकालेश्वरला. महाकालेश्वरांचे दर्शन झाल्यानंतर उज्जैनमध्ये अजून कोणकोणते दर्शन स्थळ आहेत, येथे खाण्यापिण्याची आणि राहण्याची कशी व्यवस्था आहे, ही सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. महाकालेश्वरला येण्यासाठी कुठल्याही शहरातून उज्जैनपर्यंत रेल्वे आहेत. शिवाय बाय बस इंदोरने येऊ शकता. अंतर आहे सत्तर किलोमीटर. सकाळी तयारी केल्यानंतर गरमागरम चहा घेऊन निघालो दर्शनासाठी. महाकालेश्वर परिसरातच कॉरिडॉर उभारलंय, जे संध्याकाळच्या वेळेस खूपच सुंदर दिसतं, ते आपण संध्याकाळी बघणार आहोत. परंतु दर्शन घेण्या अगोदर सर्व शिवभक्त रामघाटावरील क्षिप्रा नदीच्या पवित्र पाण्यात आंघोळ करून महाकालेश्वराची यात्रा पूर्ण करतात. आता आपण आलो आहोत रामघाटावर, जे पवित्र क्षिप्रा नदीच्या काठावर बसलेले आहे. आणि इथंच जो बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो तो याच रामघाटावर भरतो. असं मानलं जातं की भगवान श्रीराम आणि सीता जेव्हा वनवासात होते तेव्हा ह्याच पवित्र क्षिप्रा नदीवर त्यांनी स्नान केलेले होतं, म्हणून या घाटाला खूप विशेष महत्त्व मानले जातं. रामघाट हा पवित्र आणि प्राचीन स्थळापैकी एक मानला जातो. भारतात नदीला नदी न मानता मातेचा दर्जा दिला जातो. जसं गंगा माता, नर्मदा, यमुना, कावेरी, गोदावरी माता, तसंच क्षिप्रा माता आहे. आणि या मातेला भेटण्यासाठी दर बारा वर्षांनी जगभरातून साधू भक्त कुंभमेळ्याच्या रूपाने मातेला भेटतात. शिवाय या घाटावर खूप सारे प्राचीन मंदिर आहेत. या ठिकाणी आपण सर्पदोष पूजा, इतर विधी पूजाही करू शकतो. संध्याकाळी या घाटावर हजारो दिवे लावून मंत्रोच्चार पद्धतीने दररोज आरती केली जाते.
महाकालेश्वर परिसरात असे छोटे मोठे भरपूर मंदिर आहेत, त्यासाठी आपल्याला एक पूर्ण दिवस लागू शकतो. त्यामुळे मी अशी रिक्षा केली ना, दोनशे रुपये देऊन ते सगळ्या ठिकाणी फिरून आणलं. खूप छान. आता आपण आलो आहोत महाकाल कॉरिडॉर आणि येथूनच पुढे जाऊन आपण महाकालेश्वराचं दर्शन घेणार आहोत. एंट्री केल्यावरच आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन घडते आणि त्यांच्या समोरच हा अति भव्य प्रवेशद्वार. महाकाल लोक म्हणजेच कॉरिडॉर हा एक भव्य प्रकल्प आहे, जो भगवान शिवांच्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराच्या परिसरात विकसित करण्यात आलेला आहे. महाकाल कॉरिडॉर हे या प्रकल्पाचे एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामुळे भक्तांना मंदिर परिसरात सोयीस्कर प्रवेश आणि आध्यात्मिक अनुभव मिळतो. हे कॉरिडॉर पूर्ण बघण्यासाठी आपल्याला एक ते दोन तास लागू शकतं, एवढं भव्य आहे ते. साधारण नऊशे मीटर मध्ये बसवलेलं आहे आणि येथे आपल्याला दोनशे पेक्षा जास्त देवांच्या मूर्त्या बघायला मिळतात, जे पौराणिक संदर्भावर आहे आणि ते बघून आपण गत वैभवात फिरतो असा भास होतो, मन प्रसन्न होऊन जातं. आणि या रात्रीमुळे लाइटिंगचा नजारा तर खूपच सुंदर दिसतो. आणि हे बघा, दहा मुखी रावणासाठी जागा सन्मानाने दिली. परिसर आकर्षक बनवण्यासाठी भव्य मूर्ती, पौराणिक चित्रे आणि शिल्पे यांचा वापर करण्यात आला आहे. भगवान शिवजींच्या पंचवीस ते तीस फुटांच्या शिल्पापासून प्रेरित मूर्ती कॉरिडॉर मध्ये उभारण्यात आलेला आहे. आणि पोहोचलो महाकालेश्वर मंदिराच्या गेट जवळ. महाकालेश्वर मंदिर हे भगवान शिवाला समर्पित आहे आणि हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. महाकालेश्वराचे दर्शन घेतल्याने येथे मोक्ष प्राप्ती होते असे मानले जाते. त्यामुळे येथे वर्षभर मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. या मंदिराचा इतिहास प्राचीन काळापासून असून राजा हरिश्चंद्र यांनी या मंदिराची स्थापना केल्याचा उल्लेख आढळतो. महाकालेश्वर हे दक्षिणाभिमुख ज्योतिर्लिंग आहे, म्हणजेच शिवलिंग दक्षिण दिशेला तोंड करून स्थित आहे. अशी रचना केवळ महाकालेश्वर ज्योतिर्लिंगातच दिसते. मंदिराचे बांधकाम भव्य आणि प्राचीन असून ते शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. आता आपण शिवलिंग जवळ पोहोचलो आहोत. जय! दर्शन झाल्यानंतर आपण मंदिराच्या आवारात येऊन जातो. संध्याकाळी सात वाजेनंतर मंदिरावर खूपच सुंदर लाइटिंगचा नजारा बघायला मिळतो. त्याचबरोबर भक्तजन आपापल्या भक्तीत तल्लीन होऊन नाचत गात राहतात.
मराठा सरदार रानोजी शिंदे यांनी अठराव्या शतकात या मंदिराचा विस्तार केलेला आढळतो. या मंदिरात शिवलिंग तीन स्तरावर आहे, ज्यात महाकाल, ओंकारेश्वर आणि नागचंद्रेश्वर यांची पूजा केली जाते. येथे दररोज पहाटे चार वाजता भस्म आरती होते, जी अतिशय प्रसिद्ध आहे. आता आलो आहोत मुख्य मंदिरापासून जवळच माता हरसिद्धी मंदिर आणि हे भारतातील एक्कावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. असं म्हणतात की मातेकडे जेही मागितलं ती मनोकामना पूर्ण होतेच. दररोज संध्याकाळी या दोघं दीपस्तंभावर दिव्याची रोषणाई करून देवीची आरती केली जाते. यावेळेस भक्तजन मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. आता आपण निघालो कालभैरव मंदिरला, जे या महाकालेश्वर मंदिरापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण आलो आहोत कालभैरव मंदिर येथे. हे कालभैरवची पार्किंग आणि समोरच मंदिर. कालभैरव महाकालेश्वराचा रक्षक तर आहेच, उज्जैन शहराचा रक्षक म्हणूनही कालभैरवला ओळखले जाते. हे मंदिर प्राचीन असून त्याचा उल्लेख स्कंद पुराणात आढळतो. या मंदिरातील सर्वात अनोखी परंपरा म्हणजे देवाला दारू अर्पण केली जाते. इथे मंदिराची पूजा आणि जवळच वाईन शॉपचं दुकान. भगवान कालभैरवाला प्रसाद म्हणून मद्य दिले जाते, तो त्यामुळे ही क्वार्टर घेतली. कितीची आहे? ऐंशी रुपयाला. ऐंशी रुपयाला एक क्वार्टर आहे, ती आपण प्रसाद म्हणून देवाला देणार आहोत. भक्तांनी प्रसाद म्हणून आणलेली दारू कालभैरवाच्या मुखाजवळ ठेवली जाते आणि काही क्षणात ते अदृश्य होते, म्हणजेच देव स्वतःच ते ग्रहण करतात. अनोखा आणि अद्भुत चमत्कार. तांत्रिक आणि अघोरी साधना करणारे साधू येथे मोठ्या श्रद्धेने येतात. येथे आल्यावर कायदेशीर अडचणी आणि संकटे दूर होतात अशी श्रद्धा आहे. चला पुढचं दर्शन स्थळ बघू. आता आपण आलो आहोत सांदीपानी आश्रम येथे. चला आश्रमात जाऊ. या सांदीपनी आश्रमचे एक वैशिष्ट्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण, सुदामा आणि बलराम यांनी येथेच शिक्षण घेतलं होतं, ज्यामध्ये वेद, शास्त्र, पुराण आणि इतर अभ्यास आहे. भगवान श्रीकृष्णाने येथेच चौसष्ट कलामध्ये पारंगत होण्यासाठी शिक्षण घेतलं, ज्यामध्ये वेद, शास्त्र, पुराणे आणि गीता या विषयांचा समाविष्ट होता. हे आहे गोमित्र कुंड. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या गुरूंना इतर तीर्थक्षेत्रांना जाऊ नये म्हणून सगळ्या पवित्र नद्यांचे जल या ठिकाणी आणलेले होते.
खूप छान आश्रम आहे. महाकालेश्वरला आले तर या आश्रमाला नक्की भेट द्या. आता आपण आलो आहोत श्री नवग्रह शनी मंदिर. हे मंदिर दोनशे वर्ष जुनं आणि प्राचीन असून ते भगवान शनी आणि इतर नवग्रहांना समर्पित आहे. विशेष म्हणजे येथे शनिदेवाची पूजा भगवान शिवांच्या रूपात केली जाते. जर तुम्ही मुक्कामाला थांबले तर mahakaleshwar भक्त निवास बरोबर हॉटेल पण आहेत. एक हजार ते बाराशे पर्यंत चांगले रूम मिळून जातात, शिवाय जेवणही रिझनेबल. तर चला व्हिडिओ येथेच संपवतो.
बोला.
कालो के काल, जय महाकाल.